नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये आता काव्याही आता पार्थला आठवण करून देते, कारण एकदा पार्थ म्हणलेला असतो की अकरा वाजून अकरा मिनिटं झाली, त्यामुळे जी काही इच्छा आपण युनिव्हर्सला मागतो ती तो पूर्ण करतो. तेव्हा आता काव्या लगेच मोबाईलमध्ये आता पार्थला म्हणते, हे बघा किती वाजले, काय टायमिंग आहे, त्यामुळे आता अकरा वाजून अकरा मिनिटं झालीत, जी काही तुमची इच्छा आहे तुम्ही ती युनिव्हर्सला बोलून दाखवा. तेव्हा आता पार्थ म्हणतो की डिव्होर्स. डिव्होर्स म्हटल्यानंतर काव्याचे डोळे भरून येतात. त्यानंतर पार्थ आता खूप रडत असतो. पार्थ आता रडतच आता काव्याला म्हणत असतो की तुम्ही माझ्यासाठी श्रीखंड बनवावं, माझ्यासाठी आता डबा घेऊन यावं. नंतर आता इकडे नंदिनी आणि जीवा यांची सुद्धा तीच परिस्थिती असते. नंदिनी रडतच आता जीवाला सांगत असते की जेव्हा मी ऑफिसला जाताना त्याच्यासाठी माझ्या हाताने डबा तयार करावा, नाश्ता तयार करावा, तो सुद्धा तो तयार करणारा असावा, माझ्यासाठी नाश्ता बनवाना बनवणारा असावा. त्यानंतर आता पार्थ रडतच काव्याला म्हणत असतो की हे जे काही तुम्ही अगदी माझ्यासाठी करतात तर ते आयुष्यभर नाही करू शकणार, त्यामुळे हे जे काही तुम्ही करतात ना तर ते स्वतःलाही करण्यापासून थांबवा, की जर तुम्ही नाही थांबलात तर काव्या मी तुमच्या प्रेमात पडेल. नंतर आता इकडे नंदिनी सुद्धा जीवाला सांगत असते की आपली ही जी काही अधुरी कहाणी आहे तर ती आपण येथेच थांबवावी. आता पार्थ लगेच आता म्हणतो की मी तुमच्या प्रेमात जर पडलो तर अवघड होईल, त्यामुळे आता फक्त तुम्ही माझ्यावर एकच उपकार करा आणि डिव्होर्स पेपर आहे तर ते खिशातून काढतो आणि अगदी त्यावर सही करून मला मोकळं करा असं म्हणतो. नंतर आता इकडे नंदिनी सुद्धा डिव्होर्स पेपर आणलेले असतात, ती सुद्धा आता जीवासमोर ते पेपर धरते आणि सही करून आता तुम्ही सुद्धा मला यातून कायमचं मोकळं करा, ती सुद्धा आता तेच म्हणत असते. जीवा आता धक्क्याने नंदिनीकडे बघत असतो आणि इकडे काव्य सुद्धा आता धक्क्याने रडतच पार्थकडे बघत असते. आता मित्रांनो पुढे काय होईल, आता यांचा डिव्होर्स कसा थांबेल हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.